नमस्कार. स्मृतिगंध प्रस्तुत Glamour गाथाच्या या भागात मी मधुरा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. भरतमुनींच्या नाट्यशास्त्राप्रमाणे नांदी हा एक पडद्यामागे होणारा विधी होता. त्यानुसार अठराशे ऐंशी साली मराठी संगीत रंगभूमीवरील संगीत शाकुंतल या नाटकाच्या शुभारंभाच्या प्रयोगाला सगळेच कलाकार पडद्यामागे नांदी म्हणण्याकरता सज्ज झाले होते. पंचतुंड नररुंड मालधर ही नांदी म्हणायला सुरुवात करणार तोवर जणू पडदा ओढणाऱ्यास तेवढा सुद्धा विलंब सहन झाला नाही आणि त्याने एकदम पडदा वर उचलला आणि पडद्यामागे नांदी म्हणून नटेश्वराला फुलं अर्पण करून नाट्यप्रयोगाला सुरुवात करण्याचा संकेत असा अचानकपणे बदलून गेला. पण हे नाटक रंगभूमीवर आणून मराठी रसिकांमध्ये संगीत नाटकाचं एक युग ज्यांनी निर्माण केलं असे मराठी संगीत रंगभूमीचे जनक म्हणजेच अण्णासाहेब किर्लोस्कर.
पू ना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
बळवंत पांडुरंग किर्लोस्कर, ज्यांना अण्णासाहेब म्हणून आज आपण सगळे ओळखतो, हे मराठी रंगभूमीचे पिढ्यानपिढ्या प्रेरणास्थान ठरले. अण्णासाहेबांचा जन्म एकतीस मार्च अठराशे त्रेचाळीसचा गुळहसूर म्हणजे सध्याचं कर्नाटक इथे झाला. किर्लोस्कर हे आडनाव रत्नागिरी जिल्ह्यातल्या किर्लोसी या गावावरून त्यांना पडलं. मग शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर वयाच्या विसाव्या वर्षी ते पुण्यात उच्च शिक्षणासाठी आले. पण त्यांना रंगभूमीची गोडी लागली आणि पारंपरिक शिक्षणापेक्षा नाट्यकलेतच त्यांना अधिक रस लागला. नाटकं बघायची, हरदासांसाठी कविता लिहून द्यायच्या असा छंदच त्यांना लागला. इथे त्यांनी स्वतःची भारत शास्त्रोत्तेजक नाटक मंडळी सुरू केली. विक्रम चरित्र, एल्फिन्स्टन व बाजीराव अशी नाटकं बसवून एक लहानसा दौराही केला. मात्र ही वार्ता घरी पोचताच वडिलांनी ताबडतोब घरी ये असा निरोप दिला. अण्णा घरी आले आणि घरच्या मंडळींच्या आग्रहास्तव अण्णांनी वकिलीचा अभ्यास सुरू केला. मात्र मनात कविता, नाटक, लावण्या यांचेच ध्यास. अखेर वकिलीच्या परीक्षेत अपयशच आले. मग पुढे बेळगावला शाळा मास्तर झाले. अण्णासाहेबांनी आधी शिक्षक म्हणून काम केलं, मग नंतर पोलीस विभागात आणि मग नंतर महसूल कार्यालयात कर्मचारी म्हणून. पण त्यांचा कल हा रंगभूमीकडेच होता. शिक्षक असताना एका सुट्टीत त्यांनी रेडिओ किंवा आधुनिक माध्यमं नव्हती तरी काही नाटक मंडळी जमवली आणि शाळेच्या आवारात एका नाटकाचा रंगमंचावर प्रयोग केला. त्यावेळेला शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी दोघंही चकित झाले.
एकदा ते एखादं मराठी नाटक पाहावं म्हणून थिएटरला गेले, म्हणजे नाट्यगृहात गेले. त्यांना गर्दीमुळे प्रवेशच मिळाला नाही. शेवटी जवळच दुसऱ्या थिएटरमध्ये एक पारशी नाटक मंडळींचे इंद्रसभा हे नाटक चालू होतं. या नाटकात सूत्रधाराऐवजी पात्र संवाद बोलत होती, मध्येच गातही होती. अण्णांना हे नाटक फार आवडलं. आपणही मराठीत असं नाटक लिहिलं पाहिजे हे त्यांच्या मनात आलं आणि स्वारीने एका रात्रीतच शाकुंतल नाटकाचा पहिला अंक लिहिला सुद्धा. शाकुंतलसाठी त्यांनी उत्तम नटसंच जमवला. रोजच्या तालमी सुरू झाल्या. पुण्यात त्याची चर्चा होऊ लागली आणि एकतीस ऑक्टोबर अठराशे ऐंशी या दिवशी आनंदोद्भव या नाट्यगृहात शाकुंतल या नाटकाचा पहिला प्रयोग रसिकांच्या उदंड प्रतिसादात झाला. लाविली थंड उटी वाळ्याची, काय मला भूल पडली, परक्याचे धनकन्या, साध्य नसे मुनिकन्या अशा अनेक नाट्यपदांसह हा पहिला प्रयोग रंगला आणि रसिकप्रियही झाला. शाकुंतल नाटकाच्या रंगीत तालमीत ब्रिटिश अधिकारी जनरल हेवेट उपस्थित होता. नाटक पाहून त्याला अतिशय आनंद झाला आणि त्यांनी अण्णासाहेबांकडे पत्राद्वारे आपला आनंद व्यक्त केला. त्यांनी पुन्हा एकदा रंगीत तालीम असेल तर मला यायला नक्की आवडेल असंही सांगितलं. यामुळे अण्णासाहेबांच्या नाटकाच्या गुणवत्तेची आणि त्याच्या प्रभावाची दखल घेतली गेली. एकतीस ऑक्टोबर अठराशे ऐंशी पासून शाकुंतल नाटकासह नांदी रसिकांसमोर सादर होऊ लागले. पहिले या नाटकात शकुंतलेला गाणी नव्हती, पण पुढे शकुंतलेच्या कामाला सुयोग्य कलाकार मिळाल्यानंतर शकुंतलेसाठी सुद्धा गाणी लिहिण्यात आली. विशेष म्हणजे नाटकातली इतर सर्व गाणी अण्णांनी लिहिलेली असली तरी शकुंतलेसाठीची गाणी गोविंद बल्लाळ देवल यांना अण्णांनी लिहायला सांगितली. देवल यांनी अर्थपूर्ण आणि नाजूक भाव दर्शवणारी पदं लिहिली आहेत, ज्यामुळे नाटकाला एक वेगळीच ओळख मिळाली. अण्णासाहेबांची देवल यांच्याशी असलेली सहकार्याची भावना आणि विश्वास हा त्यांच्या कामात नेहमी दिसून येतो. शाकुंतल हे रूपांतरित नाटक होतं. आपण आता एखादी स्वतंत्र रचना करावी हा विचार अण्णांच्या मनात आला. हे दुसरं नाटक लिहित असताना पुढचे अंक सुचत नव्हते आणि मग एके दिवशी अण्णा रस्त्यावरनं येत असताना त्यांना एका दुकानात काचेचा गणपती दिसला. अण्णा तो घेऊन आले. त्यांनी समोर ठेवला आणि झरझर पुढचे दोन अंक लिहून काढले. ते नाटक होतं संगीत सौभद्र. सौभद्र रंगभूमीवर येऊन एकशे चाळीस वर्ष झाली आहेत, पण आजही या नाटकाची लोकप्रियता तितकीच आहे. अण्णांनी या नाटकासाठी जी गीतरचना केली ती गायकाने आपले गानकौशल्य दाखवण्यासाठी नाही, तर नाटकाचं कथानक पुढे नेण्यासाठी केली. यात कीर्तन परंपरेतील साक्या, दिंड्या, श्लोक, गीतं या सगळ्यांचा वापर केला. अण्णांनी अर्जुन आणि सुभद्रेच्या विवाहावर नाटक लिहायचं निश्चित केलं आणि तीन अंक लिहून सौभद्र नाटकाचा पहिला प्रयोग अठरा नोव्हेंबर अठराशे ब्याऐंशीला केला.
संगीत सौभद्र नाटकात सुरुवातीला साकी आणि दिंड्यांसह एकशे पंचेचाळीसहून अधिक पदं होती. अरसिक किती हा शेला, नच सुंदरी करू कोपा, राधाधर मधु मिलिंद, पांडू नृपती जनक जया, प्रिये पहा ही आणि अशी अनेक अजरामर पदं या नाटकाने आपल्या रसिकांना दिली आहेत आणि ती आजही तितकीच लोकप्रिय आहेत. त्या काळी पहाटेपर्यंत नाटक चालत असत, त्यामुळे बहुधा नाटकांची रंगत वाढवण्याकरता तेव्हा पदांची संख्या एवढी असावी. अण्णासाहेब किर्लोस्करांनी रामराज्य वियोग या नाटकाचे पहिले तीन अंक लिहिले होते, पण उर्वरित तीन अंक लिहिण्यापूर्वीच त्यांचं निधन झालं. अशा परिस्थितीत हे नाटक अपूर्णच राहिलं. तरीही प्रेक्षकांनी अपूर्ण नाटक पाहण्यासाठी प्रेक्षागृहात गर्दी केली, ज्यामुळे रंगभूमीवरील त्यांच्या लोकप्रियतेचा अंदाज आपल्याला येतो. अण्णांनी नाट्य व्यवसायाला प्रतिष्ठा मिळवून दिली. त्यांनी किर्लोस्कर नाटक कंपनी स्थापन केली. अण्णांच्या निधनानंतर बालगंधर्व, गणपतराव बोडस या सगळ्या नटवर्यांनी किर्लोस्करची ध्वजा फडकत ठेवली. अण्णांना मधुमेहाचा त्रास होता, त्यामुळे वयाच्या अवघ्या बेचाळीसाव्या वर्षी म्हणजेच दोन नोव्हेंबर अठराशे पंच्याऐंशीला अण्णा नटराजाच्या चरणी विलीन झाले. पण त्यांनी निर्माण केलेली संगीत रंगभूमीची परंपरा आजही एकशे पंचेचाळीस वर्षांनंतर देखील तितकीच रसिकप्रिय आहे आणि आजही संगीत नाटकांना तितकीच गर्दी होते याचं श्रेय अण्णासाहेबांनाच द्यायला हवं. त्यांनी निर्माण केलेल्या नाटकातील कुठलंही नाट्यपद तुम्हाला जर का आवडत असेल तर ते आम्हाला आमच्या या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा एपिसोड नक्की शेअर करा, लाईक करा आणि अर्थातच स्मृतिगंधला सबस्क्राईब करा.